नमस्कार, मी Haripriya. आज आपण जाणून घेणार आहोत दोन पवित्र चतुर्थीच्या अशा कथा आणि त्यांच्या पूजेची सविस्तर अशी माहिती. एक कथा आहे संकटाचा नाश करणारी, तर दुसरी कथा आहे प्रेम आणि श्रद्धेचं प्रतीक दर्शवणारी. संकष्टी चतुर्थी हा दिवस भगवान श्री गणपतीला अर्पण केला जातो. या दिवशी व्रत केल्याने सर्व संकटांचा नाश होतो आणि कार्याची सिद्धी होत असते. संकट म्हणजे अडचण आणि चतुर्थी म्हणजे गणपतीचा दिवस, म्हणून याला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. एका वेळेस भगवान शंकर आणि माता पार्वती हे खेळ खेळत होते, तेव्हा गणपतीजी मध्ये आले. तेव्हा भगवान शंकर थोडे रागावले आणि गणपतीजींना म्हणाले की जो तुझी पूजा करणार नाही त्याचे कार्य विफल होईल. पार्वती मातेला हे ऐकून खूप वाईट वाटले. त्या दिवशी चतुर्थी होती आणि मातेनं उपवास ठेवून गणपतीची पूजा केली. त्यावर गणपती प्रसन्न झाले आणि म्हणाले, जो या दिवशी माझी उपासना करेल त्याच्या सर्व संकटांचा नाश होईल. त्या दिवसांपासून संकष्टी चतुर्थीची परंपरा ही सुरू झालेली आहे. संकष्टीच्या दिवशी आपण सर्व सेवेकऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करून गणपतीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठिकाणी ठेवावा. एका पाटावर किंवा चौरंगावर ठेवावा किंवा देवघरामध्ये व्यवस्थित गणपतीच्या फोटोला, मूर्तीला आंघोळ घालून पंचोपचार पूजा करून व्यवस्थितरित्या देवघरामध्ये ठेवून त्यांना देवघरामध्ये किंवा पाटावर चौरंगावर ठेवण्या अगोदर त्यांच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्यांना दुर्वा, मोदक, लाल फूल अर्पण करावे आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ द्यावे. गोड दूध अथवा पाण्यानेही अर्घ दिले तरी चालते. आणि ओम गणेशाय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा दिवसभर अखंड नाम जप चालू ठेवावा आणि एकशे आठ वेळा एका ठिकाणी बसून मंत्र जाप करावा. मगच आपण संध्याकाळी चंद्राची पूजा वगैरे करून चंद्राला अर्घ अर्पण करून नंतरच आपण या चतुर्थीचा उपवास सोडावा. चंद्रदर्शनानंतर आपण अन्न ग्रहण केले तरी चालेल. संकष्टी चतुर्थी तर आहेच. शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी संकष्टी चतुर्थी असून करवाचौथ म्हणजे करक चतुर्थी सुद्धा आहे आणि सूर्य हे चित्रा नक्षत्रात प्रवेश करत आहेत. तर रात्री आठ वाजून बारा मिनिटांनी ते सूर्यदेव चित्रा नक्षत्रात प्रवेश करणार आहे. तर या दिवशी आपले करवा चौथ ही आलेला आहे. तर करवा चौथची कथा काय आहे आणि करवा चौथला कशी पूजा करावी ते आपण बघूयात. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि करवा चौथच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून साज शृंगार ह्या स्त्रियांनी करायचा असतो. तर हे करवा चौथ व्रत ह्या सुवासनी स्त्रिया, लग्न झालेल्या स्त्रिया ह्या करत असतात. व्रताचा संकल्प सकाळी उठून आंघोळ झाल्याच्या नंतर शृंगार वगैरे केल्याच्या नंतर देवासमोर बसून आपण या व्रताचा संकल्प करायचा असतो. मी पतीच्या आयुष्यासाठी उपवास करत आहे आणि हे व्रत करत आहे, ते तुम्ही माझ्याकडनं करून घ्या. करवा म्हणजे मातीचा कलश सजवून त्यात पाणी भरायचं असते. देवी गौरी आणि भगवान शंकर यांची पूजा या दिवशी करावी लागत असते आणि नंतर दिवसभर उपवास पकडून रात्री चंद्राला अर्घ द्यावे लागत असते. आणि चंद्राला अर्घ देण्याच्या नंतर एका चाळणीच्या आरपार चंद्र बघावा लागत असतो आणि त्याच चाळणीच्या चाळणीमधून चंद्र बघितल्याच्या नंतर आपल्या पतीला बघावे लागत असते आणि पतीचं दर्शन घेऊन चंद्रा चंद्राला अर्घ अर्पण करून नंतरच उपवास सोडावा लागत असतो. चौथची कथा. एकदा वीरवती नावाची स्त्री होती. ती आपल्या सात भावांमध्ये एकमेव अशी बहीण होती. पहिल्यांदाच तिने करवा चौथचे व्रत केले, पण दिवसभर उपवासाने ती खूप अशक्त झालेली होती. भावांना तिचं दुःख बघवत नव्हतं. तेव्हा त्यांनी तिची फसवणूक केली आणि आरशात दिव्याच्या प्रतिबिंब दाखवलं आणि म्हणाले, बघ चंद्र आलेला आहे. तिने आपल्या भावावर विश्वास ठेवला आणि तिने नंतर अर्घ दि त्याला अर्घ दिले आणि आपला उपवास सोडून घेतला. पण लगेचच तिचा पती आजारी पडला. ती रडत पार्वती मातेकडे गेली. तेव्हा मातेने सांगितले, तू करवा चौथचं व्रत अपूर्ण ठेवलेलं आहे, त्यामुळे तुझ्या पती हा बीमार पडला. वीरवतीने पुढच्या वर्षी श्रद्धेने व्रत केलं आणि तिचा पती त्या दिवशी बरा झाला. तेव्हापासून कवरा करवा चौथ व्रताचं महत्व हे वाढलं की हे व्रत प्रेम आणि श्रद्धेचं असं पती प्रतीक आहे. तर या दिवशी सुवासनी स्त्रियांनी चंद्रोदय झाल्याशिवाय आणि चंद्राला अर्घ अर्पण केल्याशिवाय आणि चंद्राला चंद्राचं दर्शन केल्याशिवाय आपला उपवास सोडू नये. संकष्टी चतुर्थी हे व्रत प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात वर्धी चतुर्थीच्या दिवशी केले जाते. हा श्री गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्र दर्शन घेऊन उपोषण सोडावे लागत असते. अशी या व्रताची पद्धत आहे. तसेच अश्विन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला करवा चौथ व्रत देखील केलं जातं. अनेक राज्यांमध्ये हे व्रत सवाष्णींसाठी विशेष मानले गेले आहे.
या दिवशी स्त्रिया दिवसभर उपाशी राहतात, अर्थात निर्जल राहून आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्याची तसंच सुख समृद्धीची प्रार्थना करत असतात. या दिवशी संध्याकाळी चंद्राची पूजा करून उपवास हा सुवासनी स्त्रिया ह्या सोडत असतात. तर या दिवशी गणपतीची चतुर्थी म्हणून व्रत ठेवण्याची, दिवसभर उपवास करून संध्याकाळी स्नान करून चौरंगावर तांदूळाची लहान अशी रास करावी लागते. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या ठेवावा लागतो. कलशाभोवती दोन वस्त्रे गुंडाळावी, त्यावर तांबण ठेवून त्यात श्री संकष्टहर गणपतीची स्थापना करावी. अर्थातच गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्यांची षोडशोपचार पूजा करावी. संकष्टी चतुर्थी महात्म्य वाचावे. एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ, गंध, अक्षदा, फूल वाहून त्यांची पूजा करावी. नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक असावे. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती किंवा फोटो उचलून घ्यावा. कळशाखालचे धान्य हे वापरात घ्यावे आणि पाणी तुळशीला अर्पण करून द्यावे. तसेच या दिवशी करवाचौथ व्रत करत असलेल्या स्त्रियांनी दिवसभर निर्जल राहून संध्याकाळी स्नान करावं. चौरंगावर लाल कपडा अंथरावा. त्यावर महादेव, देवी पार्वती, कार्तिकेय आणि गणपतीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. एका तांब्यात पाणी घेऊन त्यावर श्रीफळ ठेवून का कलावा बांधावा आणि मातीचा करवा घेऊन त्यात एका तांब्यात पाणी घेऊन त्यावर श्रीफळ ठेवून कलावा बांधावा आणि मातीचा करवा घेऊन त्यात गहू भरून त्याच्या त्याच्यावर झाकणात साखर भरावी. त्यावर दक्षिणा ठेवावी. कुंकवाने करव्यावर स्वास्तिक काढावे. नंतर विधीपूर्वक पूजा करावी. पूजा झाल्यावर हातात अक्षता घेऊन कथा करावी. नंतर रात्री चंद्रदर्शन झाल्यावर चंद्राची पूजा करून उपवास सोडावा. या दिवशी अपशब्द बोलू नये. लहान मोठ्यांचा सन्मान करावा. आपल्या व्यवहारात सुधारणा करण्याचा संकल्प या दिवशी केला जातो. तर अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करवाचौथ आणि संकष्टी चतुर्थीची पूजा करावी लागत असते. हे व्रत कसे करावे आणि या व्रतामागची कथा जर तुम्हा सर्वांना आवडली असेल तर आपल्या या भक्तिमय आणि अशा Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रवर्गीयांना आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.